Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्षांसह अनेक पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. वरिष्ठ पदाधिकारी अन्याय करत असल्याचा आरोप. आरपीआय आंबेडकर गटामध्ये प्रवेश. वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष निलेश गायकवाड यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामा देऊन दीपक भाऊ निकाळजे यांच्या उपस्थितीत आरपीआय आंबेडकर गटामध्ये प्रवेश करून अहमदनगर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी निलेश गायकवाड आणि महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख संतोष गलांडे यांची निवड करून नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी सचिन घोडके, आबासाहेब रामफळे, अशोक मोरे, नाना सांगळे, आरपीआय आंबेडकर गटाचे युवक शहर अध्यक्ष संदीप वाघमारे, उत्तर जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे, प्रसाद भिवसणे, फरीद इनामदार, नितीन जावळे, भगवान गजरमाळ, युवराज शिंदे, अविनाश चव्हाण, अजित भोसले, अतिक कुरेशी, अमोल भोसले, अक्षय चव्हाण, रघुनाथ चव्हाण, प्रशील कांबळे, भूषण दिवसने, जीवन कांबळे, विलास कांबळे, शरद काळे, गणेश भोसले, बाळासाहेब नेहुल, अखिल पठाण आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आदी सर्वच महापुरुषांना, महामात्यांना मी इथे वंदन करतो. आज या ठिकाणी आपणा सर्वांना जसं की अगोदरच आम्ही पूर्वसूचित केलेलं आहे की आम्ही मी निलेश गायकवाड माझ्या वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हाध्यक्ष दक्षिण या पदाचा मी दहा तारखेला राजीनामा दिलेला आहे आणि ते आज आम्ही जाहीर करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. ते जाहीर करत असताना राजीनामा दिलाय त्याची कारणे बरीच आहेत, त्या कारणांवरही थोडं उजेड टाकणं गरजेचं आहे. आज आम्ही राजीनामा देत असताना किंवा पक्षातून बाहेर जात असताना मनामध्ये एक खंत घेऊन जातोय. आम्ही पक्षातून बाहेर जात असताना आम्ही केलेल्या कामाची आम्हाला पावती तशी भेटायला पाहिजे होती किंवा बाळासाहेबांपर्यंत आमचं काम जायला होतं, पण आतापर्यंत किंवा आज तगायत असं काही झालेलं नाहीये. या उलट आमचाच अपप्रचार करून पक्षाला कशी हानी झाली हे दाखवण्याचं काम राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. राज्याचे पदाधिकारी म्हणजे मी उघड उघड इथे त्या लोकांची नावं तुमच्या समोर जाहीर करतो. किसन चव्हाण असतील, अरुण जाधव असतील, या दोन लोकांनी पक्षाला कशी हानी पोहोचवता येईल किंवा पक्षाचं खच्चीकरण कसं करता येईल आणि आमच्यासारख्या नवनवीन उभारी घेणारे बौद्ध असतील, दलित असतील, हे जो कोणी नवीन नेतृत्व करू पाहते त्यांना कसा मागे खेचता येईल या गोष्टीचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि ते असंही आपण म्हणू शकतो की कुठंतरी आंबेडकरी चळवळीसाठी ते घातक आहे. मी बौद्ध समाजातून येतो म्हणून मला टार्गेट करायचं आणि कुठंतरी आमचं मनोबल खालावलं पाहिजे किंवा आमचं मना मनाने आम्ही खचलो पाहिजे आणि मग आमच्या हातून काहीतरी चुकीचं दुष्कृत्य होऊन पक्षाने आमच्यावर कारवाई करावी अशी त्या लोकांची मानसिकता होती. परंतु असं न होता मी आत्ता बोलताना असं म्हटलं की आमचं मनोबल खचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर मी तुम्हाला एक उदाहरण इथे सांगू इच्छितो. एका गोष्टीचा दाखला मला द्यायचा आहे. असे आमच्याबरोबर भरपूर काही षडयंत्र रचले गेले, आमच्या विरोधात बोलले गेलं, आमच्या विरोधात कामही केलं गेलं, आमच्या विरोधात लोकांनाही उभं केलं गेलं की आम्ही चुकीचे कसे आहोत हे दाखवण्यासाठी. मागील पंधरा दिवसापूर्वी मला पदावरून हटवण्यासाठी कर्जत या ठिकाणी माझ्या विरोधात सह्या घेतल्या गेल्या. ही अतिशय निंदनीय बाब आहे. ज्या लोकांनी सह्या केला ती लोक माझ्याबरोबर आहेत. तुम्ही कधीही मला विचारावं, मी त्या त्या गोष्टीचा प्रूफ द्यायला आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना कधीही तयार आहोत. बरं, हे घडत असताना आम्हालाही लक्षात येत होतं की आमचं काम चांगलं आहे, ती काय ऍक्शन आमच्यावर होणार नाहीये. पण असं घडत असताना अतिकबाई, असं घडत असताना मागील आठवड्यामध्ये तीस तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जामखेड तालुक्यामध्ये चौंडी गाव आहे, त्या चौंडी गावात आले असता जाणीवपूर्वक तिथे फक्त चारच खुर्च्या ठेवण्यात आल्या. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येत आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे छोटा मोठा नेता नाही. आज राष्ट्रपती म्हणा किंवा तुमचं पंतप्रधान पद असेल ते पायदळी तुडवण्याची ताकद श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. आणि असं असताना त्यांच्या सभेला तुम्ही चारच फक्त चार खुर्च्या ठेवता. त्याचं कारण असं आहे, पाचवी खुर्ची जर ठेवली तर मग कदाचित निलेश गायकवाड त्या खुर्चीवर बसेल. सहावी खुर्ची जर ठेवली तर आमच्या राज्याचे उपाध्यक्ष, उत्तरेचे उपाध्यक्ष संतोष बापू गलांडे, जे की त्यांनी नऊ तारखेला राजीनामा सुपूर्द केलेला आहे पक्षाकडे. मग ही लोक जर दोन खुर्च्या वाढवल्या तर ही लोक त्या खुर्चीवर बसतील आणि हे जर बसले तर कुठेतरी परत यांचं नाव लौकिक होईल, कुठेतरी यांचंही नाव गणलं जाईल. म्हणून अक्षरशः आम्हाला तिथे ताडपत्रीवर बसवण्यात आलं. आम्ही आमचं सौभाग्य समजतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी आम्हाला बसायला मिळालं. आम्ही त्याच्यामध्ये काही आम्हाला वाईट वाटलेलं नाहीये. आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. खंत अशी आहे की दुसऱ्या दिवशी जे काही वर्तमानपत्रांमधून, प्रेसमधून ज्या काही बातम्या आल्या त्या बातम्यांमध्ये विलास साहेब, मी अक्षरशः क्लिअरली असं दिसतोय, साहेबांसमोर मी आहे, त्या उत्तरप्रथा वृत्तपत्रामध्ये माझा फोटो दिसतोय आणि माझा फोटो दिसत असताना त्या बातमीमध्ये माझं नाव येत नाहीये. बरं ठीक आहे, माझं नाव आलं नाही, आमचे उत्तरेचे उपाध्यक्ष आहेत त्यांचंही नाव त्याच्यामध्ये जाणीव जाणीवपूर्वक पूर्वक टाळण्यात आलेले. आणि असं असताना माझं नाहीये, संतोष बापूंचं नाव नाहीये, माझे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते सचिन घोडके असतील, त्याच्यानंतर नानाभाऊ सांगळे होते माझ्याबरोबर. आधी कर्जत तालुक्याचे तालुकाध्यक्ष पोपट शेटे, कर्जत तालुक्याचे युवक आघाडीचे तालुकाध्यक्ष पप्पू चव्हाण हे देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच शहराचे शहराध्यक्ष राहुल पोळ देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. परंतु हे असं असताना आमचं नेतृत्व पुढे येऊ नये किंवा आमची नावं आल्यानंतर त्यांना काहीतरी या येत्या इलेक्शनमध्ये त्यांना जे काही अवगत करून घ्यायचंय किंवा जे काही त्यांना राजकीय पक्षांशी हात मिळवणी करायची ते आम्ही करून देणार नाही. आणि हा रोष फक्त आमचा उघड उघड किसन चव्हाण, अरुण जाधव यांच्यावर आहे. आम्ही आजही म्हणतो आणि उद्याही म्हणणार, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी कालही देव होते आणि उद्याही असणार.
आताच आमचे जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ गायकवाड यांनी जी वस्तुस्थिती सांगितली ती अगदी बरोबर आहे की आदरणीय आंबेडकर साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब असतील किंवा या पक्षाच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर ह्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अतिशय चांगलं काम करतात. परंतु खाली जे वागणूक जे मिळते खालच्या पदाधिकाऱ्यांना ते थोडीशी विचार करायसारखे आहे. निश्चितच मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीतनं वरपर्यंत हा मेसेज जाईल. आम्ही तर आता पक्षातनं जे एक प्रकारचा राजीनामा दिला आहे, मी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष या पदावरती होतो, या, या पक्षातनं मी आता त्याचा राजीनामाही दिला आहे. आता मी आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए या पक्षामध्ये संपर्क संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य या पदावरती साहेबांनी माझी नियुक्ती केली आहे. मी सर्व Republican Party of India Maharashtra राज्य सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो की माझ्यासारख्या धनगर समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या पदावरती नियुक्ती केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. थांब.
दुसरीकडं तुम्ही म्हणताय की वरिष्ठांचं तुम्हाला म्हणजे जी फादर बॉडी होती त्यांच्याकडून त्रास होत होता, या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे काही तक्रार वगैरे केल्या होत्या का?
पक्षश्रेष्ठीकडे बऱ्याच वेळा आम्ही तक्रार दिली आहे, लेखी स्वरूपात दिली आहे किंवा वेगवेगळ्या स्वरूपात आम्ही बऱ्याच वेळा त्यांना सांगितलेलं, पण याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता कसं आहे की ते निर्णय हा वरिष्ठांचा आला, आम्ही त्याच्यावरती काही बोलू शकत नाही. जे आमचं काम होतं ते आम्ही बऱ्याच वेळा केलेलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि आमचे सगळेच पदाधिकारी निलेश भाऊ गायकवाड यांना जिल्हाध्यक्ष नियुक्ती केली. दुसरे तसेच संतोष बापू गलांडे यांची पण महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी निवड केल्याबद्दल मी अहमदनगर जिल्हा R P I A Deepak Bhau Nikalje यांचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे. मी त्याबद्दल आमची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांनी मिळून मिसळून काम केलं तर कुठंतरी मोठं नियोजन होतं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
मी संदीप वाघमारे, युवक शहर अध्यक्ष म्हणून नगर शहरामध्ये काम करतो आहे. Republican Party of India Ambedkar पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या हस्ते निलेश भाऊ गायकवाड यांची
संतोष
संतोष बापू गलांडे.
यांची जिल्हा दक्षिण अध्यक्षपदी निवड झाली व तसेच आमचे उत्तर जिल्हा अध्यक्ष अमोल भाऊ शिंदे यांची पण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली व सर्व पदाधिकाऱ्यांचे पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
मी Amol Andre Shinde, Republican Party of इंडियाचा Republican Party of India A उत्तरेचा अध्यक्ष म्हणून मी निलेश निलेश भाऊ गायकवाड यांना पुढच्या वाटचालीसाठी त्या त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिव.
आज पत्रकारच्या माध्यमातून निलेशभाऊ गायकवाड, संतोषजी गलांडे यांची निलेशभाऊ गायकवाड यांची जिल्हाध्यक्ष पदी निवड झाली. R P I A F R Ambedkar. त्याचप्रमाणे संतोषजी गलांडे यांची महाराष्ट्र राज्य प्रमुख पदी निवड झालीबद्दल सर संपर्क प्रमुख यांची R P I A Deepak Bhau Nikalje राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हाताने त्यांना पत्र सन्मानित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ठिकाणी मी मुस्लिम दलितच्या हे मुस्लिम दलितच्या दोन्ही दोन्ही समाजाकडून या ठिकाणी सातत्याने जिल्हाध्यक्ष मुस्लिम दलितचा सारखं त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होऊन त्या त्या ठिकाणी ते पद नसताना देखील त्या ठिकाणी ते सारखं त्या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात लढलेले. हेच त्यांची गोष्ट म्हणून वरच्या लोकांनी त्यांची का त्यांचं कार्य बघून दीपक भाऊ निकाळजे यांना जिल्हा अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी मी जास्त न बोलता मुस्लिम समाज सर्व मुस्लिम श्रीगोंदा नगर दक्षिणचा मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी राहीन अशी गवाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.